शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत संगमनेरचे आमदार अमोल खताळ उपस्थित होते. दर्शनाच्या नंतर पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री आबिटकर म्हणाले की शिर्डीला आल्यावर साईबाबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेणं ही महाराष्ट्रातील प्रत्येक भाविकाची भावना आहे. राज्याच्या समृद्धीसाठी आणि आरोग्य संपन्न महाराष्ट्रासाठी मी बाबांकडे आशीर्वाद घेतला. निवडणुकीवर सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपावर बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्राचा निकाल लागल्यानंतर अनेक चर्चा सुरू होत्या, मात्र त्याचं उत्तर जनतेनं बिहारमध्ये दिलंय. जनतेच्या मनात असतो तोच निकाल लागतो. वोट चोरी किंवा ईव्हीएम मशीनपेक्षाही जनता मोठी आहे हे पुन्हा स्पष्ट झाल्याचं त्यांनी सांगितलं. बिहारमधील निवडणूक निकालाचा उल्लेख करताना आबिटकर म्हणाले की बिहारमध्ये जे यश मिळालं तेच यश महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही मिळेल असा विश्वास व्यक्त केला. अलीकडे वाढत चाललेल्या जंगली प्राण्यांच्या मानववस्तीतील वावराबाबत चिंता व्यक्त करताना जंगली प्राणी विशेषतः बिबट्यांचा वावर वाढत असल्यानं परिस्थिती चिंताजनक आहे. सुप्रीम कोर्टाचे जरी निर्णय असतील तरी राज्य व केंद्र सरकारनंही यावर नियंत्रणासाठी तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक आहे. हे विषय सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनासही आणणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं.
शिर्डीला आल्यानंतर साईबाबांचं दर्शन आणि दर्शनाबरोबर आशीर्वाद घ्यावा ही सगळ्यांचीच भावना असते, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्याच भाविकांची. आणि त्याच पद्धतीने आज या ठिकाणी बाबांचं दर्शन घेतलं. बाबांकडे महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी, महाराष्ट्राच्या आरोग्य संपन्न अशा पद्धतीच्या सगळ्या महाराष्ट्रासाठी निश्चितपणे आशीर्वाद मागितले.
बिहारमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालं, एनडीएला एवढ्या जागा मिळाल्या, कसं बघतात या निवडणुकीकडे?
खरं तर महाराष्ट्राचा निकाल लागल्यानंतर ज्या पद्धतीच्या आरोप प्रत्यारोप होत होते त्याचं उत्तर बिहारमध्ये मिळालं असं म्हणायला हरकत नाही. जनतेच्या मनात असतोय तोच निर्णय लागतोय. वोट चोरी, EVM machine यापेक्षा सुद्धा जनता ग्रेट आहे आणि जनतेला जे वाटते ते देते असंच म्हणायला लागेल.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागणार आहेत, लागल्या आहेत, तर कसं यश आता जे बिहारनंतर महाराष्ट्रात कसं यश मिळालं?
खरं तर कालच्या विधानसभेला ज्या पद्धतीचं यश मिळालं आहे महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीचं अभूतपूर्व यश महायुतीला निश्चितपणाने मिळेल. त्या पद्धतीच्या सूचना आणि मार्गदर्शन महाराष्ट्राचे तिन्ही प्रमुख नेते आम्हा सगळ्यांना करतायत आणि आपल्याला पुढच्या तिन्ही निवडणुकांमध्ये त्याचा निश्चितपणाने रिझल्ट मिळेल. महाराष्ट्रात
बिहारमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यानंतर संजय राऊतांनी ट्विट केलंय की महाराष्ट्राचा पॅटर्न आता बिहारमध्ये वापरला गेला आहे.
मी आपल्याला तेच म्हटलं की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची लँडस्लायडेड व्हिक्टरी मिळाली त्या सगळ्या व्हिक्टरीच्या नंतर काही लोकांच्या मनामध्ये हे बरोबर आहे, चूक आहे, EVM मशीनमध्ये दोष आहे, वोट चोरी आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप सुद्धा करत होते. परंतु ज्या पद्धतीनं कालचा बिहारचा निकाल लागला त्यानंतर या सगळ्याची उत्तरं मिळालेली आहेत.
सर, आता सध्या ऊसतोडी सुरू आहेत, बिबट्यांचे मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत, नाशिक असेल, नगर असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये असे हल्ले होत आहेत, तर कसं आता बघतात तुम्ही याकडं? हा प्रश्न प्रलंबित आहे सध्याचा.
जंगली प्राण्यांचा मानवी वस्तींमधला वावर वाढतोय हा काळजीचा विषय आहे. सुप्रीम कोर्टाचे काही निर्देश असले तरी त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण करण्यासाठी राज्य शासनच नाही तर केंद्र शासनानं सुद्धा काही काळजी आणि काही निर्णय घेणं अपेक्षित आहे. सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून देणं, लक्षात देणं गरजेचं आहे, कारण अलीकडच्या काळात हे खूपच वाढायला आहे.
सध्या
म्हणजे हा सगळा प्रकार बघितल्यानंतर जर का याच्यावरती उपाययोजना नाही केल्या तर निश्चितपणाने अजून सुद्धा लोकांना त्रास होईल. त्यामुळे निश्चित या गोष्टीवरती आम्ही उपाययोजना करणं अपेक्षित आहे.
होय.
चला, thank you.